सातशे डिफेन्स मध्ये असताना बोनस घेतला गेला आणि कोर्टमध्ये आपल्या सुखरूप आली आहे. नाही बोनस घेतला. दोन्ही संघाची आपण एक रॉयल एंट्री घेणार आहोत. तर सर्वप्रथम आमंत्रित करूयात यजमान संघ. संघाचं नाव आहे ऋषी वाल्मिकी नायगाव. जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या होत होत्या ऋषी वाल्मिकी नायगाव. अथक मेहनत आणि त्यांचं ते परिश्रम या फायनल पर्यंत त्यांना घेऊन आले. आणि या संघासमोर ज्यांची टक्कर नेहमीच या संघाची चांगली राहिली आहे आणि म्हणूनच जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करू. दुसरा फायनली संघाचं नाव आहे इच्छाशक्ती नाला सोपारा. जोरदार टाळ्या होत होत्यात या संघासाठी सुद्धा. लता भगत भालसाहेब मॅडम, त्याचबरोबरीनं शशिकांतजी भोपाळे साहेब, त्यानंतर शशिकांतजी, त्यानंतर प्रभा, दोन्ही कर्णधारांना विनंती आहे आपण सातचा डिफेन्स. ओ टच, ये हर बार होगा. वाल्मिकी नायगावचा संघ असू दे किंवा हँड टच करण्याचा आहे. जीत चढाईसाठी आलाय पाचच्या डिफेन्स मध्ये. बघूयात काय गुणाची कमाई केली जाते का. आता पाचचा डिफेन्स म्हणजे तुमचा बोनस ऑफ आहे आणि असं असताना खोलवर चढाई केल्याबगैर तुम्हाला गुण मिळत नाही किंवा बचावपटूंनी केलेला ऍडव्हान्स टाकायचा प्रयत्न. हो, दोन्ही दोन्ही सामना जसा चढाईपटूंचा तसा झालं. एका गुणाची कमाई बोनसच्या रूपाने होईल. हँड टच करण्याचा प्रयत्न दीपांशु तांडेल करतायत. सहाच्या डिफेन्स मध्ये पुन्हा एकदा चढाईपटू आलाय. चढाईसाठी समोर ब्लॉक करण्याचा प्रयत्न. हो, काही चढाईसाठी आलाय. बघा हाहाकारी चालू झाली आहे. पाच तीन अशी गुणतालिका आहे आणि बसलेले उभे राहिल्यात. हो, समोरून ब्लॉक. मॅच फिनिश, फिनिश. सामना संपलाय, सामना जिंकलाय इच्छा शक्ती नालासोपारा. या संघ पुढचा कमबॅक हा त्रास वाढवेल. तुर्तास प्रेम मंडल चढाईसाठी आलाय या स्पर्धेत आणि या सामन्यात. या खेळाला खूप मोठ्या संयमाने खेळावा लागतो. हँडटचचा दावा. डुपर डुपर नाही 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 होता होता राहिला इथं डबल थाय. डिफेंडर किती शिल्लक आहे. बरोबर ब्लॉक करण्याचा प्रयत्न, सुपर टाकायचा प्रयत्न, दबोचण्याचा प्रयत्न. इथे गुणाची कमाई करेल का? वेळी स्वतःला टर्न करून चला टू मध्ये साहिल आलाय. आणि डिफेन्स जर बघितलं तर सातचा आहे. मजा येणार आहे, मजा येणार आहे. इथे हायटच कट. शेवटचे तीन मिनिटं, लास्ट टू मिनिट्स. आता सामना बदलायला इथे सुरुवात होणार आहे. बदलणार कोण?
ओ इथे समोरून back, back, dash, yes, yes. It's a successful attempt. बार ये खिलाड़ी चल जाए तो बात बन सकती है. हँड टच करण्याचा प्रयत्न अनिरुद्धमध्ये क्षमता आहे आणि ती क्षमता तो कशा प्रकारे सादर करतोय. ओ उलट्या दिशेने डावी लागण्याचा प्रयत्न, डावी लगावण्याचा प्रयत्न. आता हा नावाली गाडला चेंज करून आतमध्ये आणलंय जरूर आणि तो मात्र रेडद्वारे आता गुण मिळवण्याचा प्रयत्न करतोय. इच्छाशक्तीचा डिफेन्स, त्याच्यासमोर गुणाची कमाई करणं ही गरज आहे. आणि टच काढण्याचा प्रयत्न केला गेला. एकाच एकाच रेडमध्ये दोन ते तीन अटेम्प्ट. ओ सगळ्यांचा श्वास आता गळ्यामध्ये अडकतो ज्यावेळेला चढाई होते बघा, आणि सगळा श्वास जो आहे दुसऱ्यांचा असो किंवा स्वतःचा बाहेर सुद्धा निघतोय. आता सातच्या डिफेन्स मध्ये प्रेम मंडल आलाय. किती मिनिटांना कशा प्रकारे वाचवून ठेवायचं, कशा प्रकारे पुढे न्यायचं याचं प्लॅनिंग. आणि दोन्ही संघ ज्या वेळेला शेवटची दोन मिनिटाचा अवधी आता दिलेला आहे. मागील हप्त्यामध्ये ज्या वेळेला राज्यस्तरीय स्पर्धा झाली मुंबईमध्ये त्यावेळेला हे दोन संघ आपल्या पालघर जिल्ह्यामधून गेले होते. इथला काढायचा पण यावेळेला चढाईसाठी आलाय. एकवीस वीस, एकवीस वीस आणि अशामध्ये दीपांशु चढाईसाठी येत असताना काय गुणाची कमाई करेल का? गुणाची कमाई करणं गरजेची आहे, गरज आहे ऋषी वाल्मिकी नायगावला. काय गरजेला साजेसा खेळ दीपांशु करेल का? खूप वेळ त्याने ओहो इथे जीत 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 आणि अफरानमध्ये जुगलबंदी बघायला मिळाली आहे. सात मध्ये डाव्या कोपऱ्यावरती समोर, ओहो काय जबरदस्त छलांग आहे. ते तुमच्यासाठी चॅलेंज मोठं वाटायला लागलं. अनिरुद्ध, ओ ये क्या हुआ है? ये ये क्या है? पेनल्टी आहेत परंतु त्याला सामोरे जात असताना त्याच्यामधून मार्ग काढल्याबगैर पर्याय नाहीये. दोन बाबी असतात, एक ऑपो लेफ्टी रेडर म्हणून प्रेमचा खेळ नेहमीच मोठमोठ्या स्पर्धांमध्ये आपण बघितलाय. बोनस गडाचा प्रयत्न त्याने इथं. राठोड प्रेम मंडल दोन डिफेंडर कोर्टमध्ये तैनात आहेत. हा टच काढण्याचा प्रयत्न तिथे दीपांशुने केलाय. किक लागवण्याचा प्रयत्न झाला. योगीवरती हल्ला बोल केला जातोय परंतु समोरून प्रेम आहे. दीपांशूचा काय अटेम्प्ट असणार? ओहो डबल आहे, डबल अँकल. ओहो जीत, जीतने चपळाईनं बागून जाण्याचा प्रयत्न केला होता. त्या चपळाईमध्ये कितपत यश, इकडून तिकडून तिकडून इकडे वाचायचा प्रयत्न केला जातोय परंतु जितीनचा कंट्रोल हा पाण्यासारखा. बॅक बॅक, येस, ही खासियत आहे जीतची. त्याच्या हाताला असणाऱ्या बचावपट्टूवरती नजर जाते त्यावेळेला त्याचं चित्र वेगळं दिसतं. तिथून दोन गुण मिळाले. हँड टच काढण्याचा प्रयत्न अनिरुद्धवरती केला. कबड्डीमध्ये नजरेला जास्त महत्व काय आहे त्याचं कारण असं साठी आलाय, परंतु डिफेन्समध्ये जर आपण बघाल तर सर्व डिफेंडर कोर्टमध्ये तैनात आहेत. मग जीत आहे, अनिरुद्ध आहे, जतीन आहे आणि यश सुद्धा आहे. आता फक्त जो महत्वामध्ये हँडटच करण्याचा प्रयत्न प्रेम मंडलवरती. बघा जीत, प्रेम, दीपांशू यांनी ज्युनियरमध्ये म्हणजे पालघर जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करत असताना अनेक वेळा रूम शॉट केले. ओ कॉम्बिनेशन टॅकल हो यावेळेला प्रयत्न तर जीत करतायत तिथे गुण मिळवण्याचा, परंतु त्याच्यामध्ये कितपत यश, निदान रेषे जवळून बोनस लाईन जवळ जाऊन गुण मिळवण्याचा प्रयत्न करतायत. Do or die मध्ये कोण पलटवार कोणावरती? ओ जीत, जीत एक दोन दबोचलाय. Yes, it's a successful attempt. चारच्या डिफेन्स मध्ये पुन्हा एकदा चढाईपटू दीपांशु तांडेल. दीपांशु तांडेल एक मात्र कडी आहे. या चढाईपटूला चालणं ऋषी वाल्मिकी बसलेले उभे राहिल्यात. हो समोरून मॅच फिनिश, फिनिश, सामना संपलाय, सामना जिंकलाय.
जिंकली, इच्छापूर्ती जिंकली.
इच्छा शक्ती नालासोपारा या.